धुळे शहरात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रयत्नातून पंधरा कोटींचे आयुष हॉस्पिटल. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या विशेष पाठपुराव्याला यश मिळाले असून धुळे शहरात पन्नास खाटांचे सुमारे पंधरा कोटी रुपये खर्चाचे आयुष हॉस्पिटल उभारले जाणार आहे. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाच्या मंत्री महोदयांनी याबाबतचे आदेश दिले असून दोन हजार पंचवीस सव्वीसच्या राज्य वार्षिक कृती आराखड्यात याचा समावेश करण्यात आला आहे. या हॉस्पिटलसाठी बत्तीस क्वार्टर्स परिसर, लहान पुलाजवळील जागेची पाहणी खासदार बच्छाव, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर आणि अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या पाहणीवेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी युवराज करणकाळ, रमेश अण्णा श्रीखंडे, पितांबर महाले, अतुल सोनवणे, रणजित राजे भोसले, उषाताई पाटील, डॉक्टर दरबारसिंग गिरासे आदींची उपस्थिती होती. ग्रामीण भागातील नागरिकांना आयुष पद्धतीच्या दर्जेदार उपचारांची सुविधा मिळावी हा या मागचा उद्देश आहे, असे खासदार बच्छाव यांनी सांगितले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या धुळे शहरामध्ये आयुष हॉस्पिटल या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. लोकसभेमध्ये प्रश्नोत्तरांच्या तासामध्ये मी सप्लिमेंटरी प्रश्नाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलं की धुळ्याला आयुष हॉस्पिटलची अत्यंत गरज आहे आणि त्यावेळी उत्तर देताना सन्मान्य आपले आयुषचे मंत्री डॉक्टर प्रताप जाधव साहेब यांनी त्या ठिकाणी सांगितलं की निश्चितपणे आम्ही त्याचा विचार करू आणि त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणतः नव्याने वीस आयुष हॉस्पिटल मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये नाशिक आणि धुळं याचा समावेश करण्यात आलेला आहे. अतिशय आनंदाची आणि समाधानकारक ही बाब आहे. आयुष हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी आयुर्वेद असेल, युनानी असेल, होमिओपॅथी असेल, निसर्गोपचार, योगा असं संपूर्ण ट्रीटमेंट या ठिकाणी रुग्णांना मिळेल आणि साधारणतः पन्नास बेडचं हे हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी सन्माननीय आपले सिव्हिल सर्जन आणि हिरे महाविद्यालयाचे डीन सयाजी डॉक्टर सयाजी भांबरे साहेब आणि देवगावकर साहेब यांच्या माध्यमातून ही जागा ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यांचे देखील मी या ठिकाणी मनापासून आभार मानते. आणि या धुळे शहरामध्ये निश्चितपणे आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी या आयुष हॉस्पिटलचा निश्चितपणे उपयोग होईल आणि त्या माध्यमातून जे काही आयुष प्रणाली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त हॉस्पिटल या ठिकाणी होण्याच्या दृष्टिकोनातून देखील सन्माननीय मंत्री महोदय हे प्रयत्नशील आहेत. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या हॉस्पिटलच्या ही जी बिल्डिंग आहे ही साधारणतः या महिन्याभरामध्ये याचा डी पी आरसुद्धा मंजूर झा करण्यात आलेला आहे आणि महिन्याभरामध्ये निश्चितपणे हे काम सुरू व्हायला कुठली अडचण येणार नाही. आणि या ठिकाणी मला म्हणजे ॲज ए डॉक्टर जरी मी खासदार असले तरी डॉक्टर म्हणून मला आनंद होतो आहे. मी हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर कमिटीमध्ये पण मी पार्लमेंटरी च्या जी काही स्टँडिंग कमिटी आहे त्याची देखील सदस्य आहे आणि त्याच्यामध्ये देखील हे सर्व विषय येतात. तर धुळे शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी कॅन्सर हॉस्पिटल असेल, आयुष हॉस्पिटल असेल, हे होणं हे अतिशय गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मला सर्व नागरिक सहकार्य करतील अशी भूमिका माझी आहे.